काय असतं का तुझं?
माझं काय असतंय, तुमचंच काय तर असतंय.
माझं काय तर असतं, तुझं काय?
उठा ठेव उठा ठेव.
काय करते का तू सारखं तोंड वाकडं करून बसते सारखी? हा,
माझं तोंड वाकडं दिसतंय काय तुम्हाला सारखं?
लोक आता घेत नाही झालं, मी काय करू साडी आता? हा,
मग कुठं ना कोणी करायला सांगितलं होतं उगाच्या उगा?
तूच सांगितलं करायला, कोण सांगितलंय? मी सांगितलं कुठं करायला?
मग लगे मी सांगितलं सांगितलं लगे केलं, तुम्ही काय विचारच केला नसेल.
मग तोच केलं, तोच करायला लावलं पण केलं. त्याला मॅनेजमेंट नाही काय नाही, तुझं तर गडबड आहे तुझी नक्की. कुठल्याही गोष्टीला नाट लावायचा, पटापटा करा म्हणायचं, गडबड करायची उगाच काय नसताना. हा
आलं झालं खापर पडलं माझ्या डोसक्यावर.
बरोबर आहे, तुझं जाईन. तुला कळत नाही का ती माणसं लागते ती? एवढं व्हॉट्सअपचं मेसेज तीन तीन हजार मेसेज असते ते काय दिवसामध्ये?
मग ते ऑनलाईन नाही का ना, पण इथं तर बॅनर लावा, इथल्या बाया बघू बघू तर येतेले घेतेले. किती वेळा सांगितलं बॅनर छापा बॅनर छापा,
हा, आता काय लोकांना का सारख्या साड्या आणल्या का आपण आता?
मग नाही का ते
सगळ्या ऑनलाईन व्हायरल साड्या सगळ्या.
मग घेते ती बघून साड्या येऊन चल
मग ऑनलाईन बंद करून टाकायचं म्हणते का?
बंद करा ते. मला ऑनलाईनचं नाही माहिती, ते बॅनर छापा, दोन तीन बॅनर इथं तिथं तिथं कुठं कुठं लावून एक.
मला होत नाही बघ ऑनलाईन. मला लय मेसेज तीन तीन हजार आणि चार चार हजार मेसेज व्हॉट्सअप यायला लागले ते. मग ते एवढं हँडल करू शकत नाही. माझं कॉमेडी व्हिडिओ कंटेंट सोडून आता कसलं यूट्यूबला भारी कॉमेडी टाकायला लागलो, इंस्टाग्रामला बघितलं नाही कसल्या भारी भारी कॉमेडी करायला लागलो मी. माणसं घेऊन पडू पडू हसायला लागली ती. लाख लाख दोन दोन तीन तीन लाख व्ह्यूज येते त्याला. आणि असं करत बसल्यावर मेसेजला रिप्लाय देत बसल्यावर कधी काम करणार आहे का? उगाच काय तर मला लावलंय करायला उगं.
मी तुम्हाला मागं लागले का ऑनलाईनचं करा म्हणून, तिथलं लोकलचं तरी करून द्या.
मग काय बायांना रिप्लाय देत बसायचं कसं आहे? तू तुझ्या कामात सवड नसती तुला, आणि सगळं मला हँडल करायला लावलंय, माझं लागलं डोकं दुखायला. हा, ऑनलाईन लागते दोन माणसं हँडल करायला, ते आपल्याला काय जमत नाही.
बरं दुकान
माझं स्वतःचं वैयक्तिक चांगलं
सगळ्या गोष्टी तुम्ही बिगर विचार करताच करता.
तू करायला लावले, तू तू ती मांजर तर जाऊ दे, तुझं काय करा ते मांजरानं?
ती मांजराची जाळी घे म्हणून मोठी केली, त्याचा पण विचार केला नाही.
तुझं बघ सांग ऑनलाईन.
घर पण असलं बांधलं त्याला सलाप टाकलं ना. आपल्या आपल्याच मनाचा कारभार करायचा.
शहाणपण करू नको लय. आपलं चाललंय काय मुद्द्यात बोल. हा चल तू तिकडे दुकानात, दुकानात चल, तुला सांगतो काय करायचं ते.
मुद्द्यातच बोलाली व विचार करून करत ना. कोण त्या दुकानाला
चल मग ही चावी चल. कुलूप घर केलंय लावून होती कुलूप. हा
मग आता त्याला उघडून बसाव का काय गिरायक ना फिरायक.
चल तू दुकानात बोलतो तुला, चल. मांजरातच बोलते चार वेळा. ही अशी मांजरे खेळते असल्यावर कसलं भारी वाटतंय. घरात मांजर असावं लागतंय, शुभ असतंय. पण मांजराला चार वेळा नाव ठेवते ती. उघड चल तू. हे बिडे उघड उघड तू उघड उघड. फालतूक बोलायचं तेवढं कळते आपल्याला. शिवाने फोन आला, फोन घेऊन ये तर हिच्याकडे बघतो मी काय करते काय नाही. साड्या साड्या करते साड्या.
ते कुलूप केलंय, कुलूप सुद्धा निघत नाही.
चावी बघू तू कुठे लावली आधी, कुलूप केले म्हणती. निघले की चल चल. काय
मला इथं काय तर पाय पुसायला टाकावं लागतंय.
हा, ये इकडे, तुझं बोल काय म्हणणं ये ये. हा, काय करायचं साडी दादा?
काय करायचं आता?
काय करायचं?
बॅनर लावून द्या म्हणलंय ना.
अगं बॅनर लावायसारख्या साड्या आहेत काही का उगा बस्ता फिरवायला लागली माझं? हा,
का बॅनर लावायसारखं साड्या?
बॅनर लावायसारख्या साड्या आहेत. हे सगळ्या ऑनलाईन साड्या आहेत कसल्या भारी भारी न ह्याला बॅनर लावून कोणी घ्यायला लागलं असलं चमकी चमकी ते कसलं भारी. हा,
मग बाहेर साड्या काय इथल्या लोकांना आवडत नाही तर काय?
इथली लोक मागणार, द्या दोनशेला, द्या तीनशेला, द्या चारशेला, द्या पाचशेला.
काय त्यांना एवढं कळत नाही का किमती किती आहे आणि कितीला मागवा?
अगं तुला सांगतोय काय, आता ह्याच्यावर सोळाशे रुपये किंमत आहे. हे असं फोटो टाकलं की आता तुला बोलून ये, पण बायाने एवढं डोकं खाल्लंय माझं, तुला सांगतो का नाही, इचरून इचरून बाया. तर मित्रांनो दिवसाला चार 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 तीन तीन हजार मेसेज आहेत मला, सकाळपासून संध्याकाळी पण तीच काम. मग हे मागं बहीण आली ती मग मधी बहीण आले की ती म्हणलं बंद करतो मी आता. माझं कॉमेडी व्हिडिओ शूट करून घेतले चार पाच, इंस्टाग्रामला बघा ganesh shinde mohol त्रेचाळीस झिरो एकला, आपल्या यूट्यूबला बघा कसलं भारी भारी कॉमेडी कंटेंट आहे, त्याला व्ह्यूज पण एक नंबर यायला लागले, लाख लाख दोन दोन लाख एका दिवसात दिवसात व्ह्यूज यायला लागले, एक नंबर पळतात व्हिडिओ. आणि तसलं महत्वाचं काम सोडून हे असलं काय तरी ह्यानं करायला लावलंय मला, आणि सांभाळणं होत नाही ना काय नाही. सगळं मला व्हॉट्सअप दिलंय माझ्याकडे, सगळं माझ्याकडे दिलंय, हे आपलं निवांत बसती व्हिडिओ टाकली की बसती काय आहे का बहादरी. आता हिला काय करतो, बॅनर छापून देतो दोन चार, लावतो कुठं कुठं बघू आता लोकांना गिरायक आले गिरायक
आता मी म्हणता म्हणून लगेच हे करू नका, आधी ते पण विचार करा, नाहीतर लगेच आलं का खपर पडलं माझ्यावर.
बरं ती बघू साड्याचं काय तर होईल. आता रक्षाबंधन आले, आता इकडून तिकडून साड्या कुठं घेतच नाही, सगळ्या साड्या बहिणी बाळासनी टाकतो वाटून दादा. हा तुझ्या भावाची पण साडी घे माझ्याकडनंच, माझ्या बहिणीला मी साडी देतो ह्याच्यात द्या चांगल्या चांगल्या सगळ्या साड्या वाटून टाकतो आता सगळ्या. जाऊ दे पैसे नाही येऊ दे, पण फुकट वाटून टाकाय सगळ्याला. सांगतो कुठल्या देऊ बहिणीच नाही, सांग सांग पडली सांग. आता बाचीचा पण बर्थडे आहे, तर बाचीला बी टाकतो वाटून साडी आता. हा सांग कुठल्या आणायच्या सांगतोय तुझ्या मनानं. हे मोला मागायच्या सोडून फक्त हे लय मोला मागायच्या आहे त्या, हे लोकांना द्यायचे त्या कोणाला तरी पैसे देऊन कुठे द्यायचे त्यांनी कुठल्या पसंत केले त्या
हे
ही साड्या. हा मग ही सगळ्याला सेमच देऊ तू, तू पण घाल, बाची पण घालल, दोन बहिणी पण सेम सेम घालते सगळ्या साड्या, बरोबर आहे का नाही? हा तुला का नको फोटो काढाय पुरतं तर होईल की सेम सेम.
मला नको, नको मला,
मग तुला काय तिकडून देणार तुझा भाऊ? हा दोन भाऊजी देणार आहेत का दोन साड्या तुला?
नको मला, नको मला.
अगं फोटो काढाय पुरतं म्हणलं तू घालून परत हायस घरात आणून ठेवू. <laughs> हा तर आता मी तर माझ्या वाचर देणार आहे असली जंकी पंकी साडी मस्तपैकी खुश झाली पाहिजे बाची. कसली लाल भडक साडी आहे बघ, आहे का? हा कसली भारी साडी आहे. या ह्यातली एखादी साडी देऊन टाकतो बाचीला, तिच्या तिला गिफ्ट वाढदिवसाचं, खुश झाली पाहिजे नाथ खोळा. ही कोणाचं नाही होय. ह्यातली काठपदर तर काय घालणार नाही, ही बी घालणार नाही. ही काय ह्यातली बी नको, ही रेग्युलर साडी आहे. ह्यातली घाला तुम्हीच बहिणी बहिणी, ह्यातली नको. ही कसली हा ही पण चांगली आहे. एक तर आता ह्यातला पॅटर्न देतो, ह्याचा त्यातला पॅटर्न देतो. आता ह्यातला पॅटर्न चांगला आहे, हे पण चांगला आहे. तर बघू आता तिला कुठली आता माझ्या माझ्या मनाने देऊन टाकतो भाचीला, भाची खुश करून टाकतो. जाऊ दे, उगा चार पाचशे गिफ्ट देण्यापेक्षा मोठे हजार पंधराशे रुपये साडी देऊन टाकतो तिला, खुश झाली पाहिजे भाची बी. होय आम्हाला लोक कमी किमती त्यापेक्षा हाय अशी किमती विकून टाकतो, फुकट विकून टाकतो. <laughs> मग काय तर डोक्याला ताप वर किर करून सोडले बायकोनं, कशी ते सोड दिलाय. ही नको, ही जर व्हायरल म्हणजे लय जाणार पैसे यातलं ह्यातला किंवा ह्यातला कुठली देऊ दोन्ही पैकी सांग. ही गुलाबी चांगली आहे का त्याला द्यायला?
हम्म.
हा छान आहे ना? तर हे चांगले आहे बघा. ही साडी भाचीला मस्त गिफ्ट करतो. आणि गिफ्ट कसं घालून करावं लागेल ना, पहिलं तिला देतो आणि मग वाढदिवस करू मस्त छान असा, म्हणजे माझ्या माझ्या साडीत जंकी पंकी. होय त्याला ब्लाऊज लागेल घ्यायला, कसं करायचं
मी शिवून दिलेलं आहे.
हाय ना? एक नंबर काम झालं. आणि ह्यातली बहिणीला रक्षाबंधनला खुश, नेहमी अर्ध्या साड्या खपल्या म्हणून समजायचं. <laughs>
अरे आपल्याला उन्हाळ्यात दिवाळी आहे अजून. दिवाळीला येत नाही ती काय?
हा दिवाळी आहे तर थोड्या सा
म्हणजे कुठल्या सणाला आणायचंच नाही, दुकानात जायचंच नाही. योगिताला साडी पाहिजे, आईला साडी पाहिजे, घ्या.
हा.
घ्या ह्यातले कमी टिकण्यापेक्षा काय करायचं, ऑनलाईन बंद करून टाकतो. ऑनलाईनचं काय जमत नाही बरं मित्रांनो आपल्याला. तर एकंदरीत सगळ्याला माफी मागतो बरं का. तर ऑनलाईनचा लय झंझट आहे, ते आपल्याला व्हॉट्सअप एवढं हँडल होत नाही, त्याच्यामुळे मी ऑनलाईनचं सेल बंद करून टाकतोय. आणि आपलं लोकलला होईल तेवढे विकायचे, कारण आपण जास्त एवढा काय माल भरला होता, लाखभर रुपयाचा माल भरला होता, त्याच्यामुळे ही काय एवढी मोठी गोष्ट नाही. तर ही बंद करू आणि आपलं लोकला सगळं जातंय. लोकाला काय अडचण नाही, सणासुदी ही काय सगळे भारी भारी साड्या आहेत.
जाऊ दे, दिवाळी आहे.
हा हा भारी भारी साड्या आहेत, एवढे
बरं सण आहे तर अजून सण यायचं.
परत पंधरा ऑगस्टला हे घालून जाते मी
विशेष नाही. हा लय काय पैसे गुंतवले नव्हतं आपण,
हा.
शाळेत.
लाखभर रुपये गुंतवलं होतं.
हा.
तर ठीक आहे, तर सगळ्यांनी नोंद घ्या. कोणतं वाट कोणी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज विशेष काय करू नका, कारण उगा तुमचा पण वेळ वाया.
पंधरा ऑगस्टला
ए ग बसा, तुमचा पण वेळ वाया आणि आमचा पण वेळ वाया. होय, त्याला हँडल करायला माणूस लागतोय आपल्याला. ए कालवा करू नका की नका नो.
आत्या रोज वापरायच्या साड्या खराब झाल्या का तुमच्या? धरा ही घ्या तुम्हाला.
आता घरातले आपल्या ढीग लागलाय घरात ढीग.
हा तर व्हिडिओ एवढ्यासाठीच आहे, ऑनलाईन बंद, लोकलला विकाय चालू.
हा हा जाते ते आपल्या साड्या. अजून किती दिवस आहे सण लय यायचं.
जर तुला घेऊन टाक सगळे साड्या, धर धर जा डोक्यावर घे आणि एकदा जा.
हा
साड्या घ्या साड्या.
हा तसं केल्यावर इकलावं इकल का जाऊ का मी
एकला काय अगं चेष्टा लावली तो, एवढंच राहिले आता.
आता? काय तर करून निकावं लागेल, मग ते करू शेवट
का तुला काय काय
काय अं, आपल्या घरात काय
लास्ट पर्याय.
ही काय कुजून चाललंय का?
राहिल्यावर काय झालं?
कुजून चाललंय का ही? कुजून चाललंय का सांग?
कुठून जाते त्या का?
कुजून चाललं असतं विकलं असतं. कुजून चाललंय का हे?
आणल्या वस्तू लगे कावया.
हे असे ही बाया कसं करते, असं काय तर करायला होते त्या उघड डोक्याला ताप करून घ्यायचे तेवढं.
ते काय माळवा आहे का नासाय? ते काय माळवा आहे का नासायला?
हा एकदम ओके मध्ये खटाखट काय स्वार्जन करायला गेलं आपलं काय लय पैसे गुत नाही मोजके
साड्या येते ती किती दिवस राहते त्या साड्या?
पण पाहुणं आलं द्या हळदी कुकू लावून.
द्या यातले. एवढी भारी साडी पाहुणे असं देऊन टाकायची होय, टेन्शन घ्यायचं नाही लय.
हो हो.
हे काय कुजणार माल नाही, बरोबर नाही. हे असं काय तर करायला लागलंय मग सगळं पैसे गुंतवून ठेवायला लागले तर बायकोनं होय. जरा डोकं चालवत जा जरा थोडंसं, कसं मॅनेज करावं लागतंय काय करावं लागतंय.
माझ्या नंतर तुम्ही चालू द्या.
सगळी लोक ना उठायला लागली. मग काय तर बरं जरा गावात टाकला नाही तर सकाळी डबा बांधून जाऊन बस बघ लागतं, व्हॉट्सअप चालत बसावं लागेल दिवसभर, डोकं हँग झालं असतं. लोकलचं गिरायक ही व्हॉट्सअपचं गिरायक कसं झालं असतं.
अहो उलटून गावात चाललं असतं.
गावात चाललं असतं पण मेसेजचा रिप्लाय देऊन देऊन कसं चालणार आहे? तिथं दोन माणसं आधीच कामाला ठेवायला लागली असती, आपण दोघं चार जण झालो, भाकरीवर खर्च निघून जाय सगळा, येण्या जाण्याचा सगळा. तर बघूया कसं काय होतंय काय होतंय. सगळ्या साड्यात आता रक्षाबंधन हा साड्या जातील आपल्या.
आपल्या मोहमधलं कोण असल व्हिडिओ बघत असलं तर या घरी आमच्या घेऊन जा साड्या, म्हणजे फुकट नाही.
आम्ही देतो जमवून.
तुम्हाला पटलं तर या, काय तशी अडचण नाही होय.
हा.
आम्ही तसं म्हणजे असं आमचा फिक्स रेट असं नाही, आम्ही इकडं तिकडं करून देतो.
हा. बघत असेल तर या, नाही तर काय आपला जातंय. ऑनलाईन विकलं ना माझा दहा दिवसात सगळा सेल संपून जातोय, फक्त त्याला मॅनेज करायला माणूस पाहिजे. ऑनलाईन म्हणजे आता एवढं चार चार हात पाच पाच हजार मेसेज येतात म्हणल्यावर त्यातलं काय शंभर दोनशे साडे जात नाही होय. आणि तशा लय जणांनी मागितल्या पूर्ण त्या, पण आपलं मॅनेजमेंट नव्हतं, पूर्ण मला साड्या भेटत नव्हत्या. एका साडीला दहा दहा साड्या मागितल्या माणसाने, ते पुढे मागितली ती म्हणायची आठ दिवस थांबावं लागतंय. त्यांना मी सांगितलं, ती म्हणते ठीक आहे मग आम्ही दुसरी घेतो. असं मस्त लय आल्या सेलला. आपली आयडी एवढी पण साधी नाही, तीन हजारात शंभर साड्या खपत नाही ते होय. फक्त त्याला आता समजा ह्या साडीचा जर पंधरा पीस पाहिजे तर कुठनं आणणार कुठनं, त्यामुळे मी सांगायचं आता सध्याला अवेलेबल आहे, सध्याला अवेलेबल आहे, असं करत करत सगळं राहिलं. तर असं ऑनलाईन सध्या बंद करूया आपण, आणि नंतर चांगला विचार करून चांगला मोठा स्टॉक भरून एक एकाचा दहा दहा पीस भरून नंतर पुन्हा सुरू नव्याने सुरुवात करूया. काय म्हणती, तोपर्यंत सगळ्या सगळ्या उडून जाते साड्या. तर चला व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि हे साड्या आता पुन्हा व्हिडिओ बहिणीला वाटलेल्या ही साड्या, तर ती नक्की बघा.